Mumbai तील आझाद मैदानात शिक्षकांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार राज्यातील सर्व विना तथा अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा द्यावा या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. शिक्षक आंदोलक आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची आज बैठक होणार आहे. सकाळी अकरा वाजता ही बैठक होणार असल्याची माहिती आहे. मंत्री Girish Mahajan यांनी ही माहिती दिलेली आहे. तर दुसरीकडे आमदार रोहित पवार यांनी रात्रभर आंदोलनस्थळी हजेरी लावली. या आंदोलनावर तोडगा निघाला नाही तर खुद्द sharad pawar ही आंदोलनामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे.
आंदोलन असंच असतं, सकाळी बैठकला तरी रात्री लगेच घरी जायचं, सगळी झालंय का? मी अनेक आंदोलन हाताळलेले आहेत. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. मी त्यांना म्हणतात की तुम्ही इथून जा म्हणून, राहू द्या इथे, त्यांना राहू द्या. उद्या सकाळी अकरा वाजता या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल आणि त्यातून काहीतरी सकारात्मक मार्ग आपण यातून काढू.
Zee चोवीस तास.